नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत कोल्हापूर मतदारसंघातील छत्रपती शाहू महाराज यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. शाहू छत्रपती यांनी कोल्हापूर मतदारसंघात काँग्रेसकडून अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर शाहू छत्रपती यांचं पूर्ण नाव शाहू शहाजी छत्रपती असे आहे. त्यांची जन्मतारीख ही 7 जानेवारी 1948 असे असून त्यांच्या जोडीदाराचं नाव हे याज्ञसेनी राजे शाहू छत्रपती असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा कोल्हापूर असून त्यांचा पक्ष हा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी असा आहे. त्यांचा पत्ता हा न्यू पॅलेस कोल्हापूर असा असून त्यांच्यावर आतापर्यंत 3 गुन्हे दाखल आहेत. त्यांचा व्यवसाय हा शेती आणि इन्व्हेस्टर असा आहे. तसेच त्यांचे शिक्षण हे BA झाले असून त्यांनी इंदोर ख्रिश्चन कॉलेज या ठिकाणाहून 1967 साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. 2022-23 मध्ये त्यांनी 2,08,33,000 रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 2 लाख रुपये अधिकची होती.
त्याचबरोबर त्यांच्या बँक खात्यामध्ये 29,74,79,000 रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्याकडे एकूण शेअर्स हे 108,81,88,000 रुपये अधिकचे आहेत.
तसेच त्यांच्याकडे इन्शुरन्स व बचत ही 75 लाख रुपयाची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे 2,11,35,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे.
वाहनांमध्ये Mercedes, scooter, Suzuki, Toyota, Mahindra, Thar, Innova, Ventos car असे वाहनं आहेत. त्यांची किंमत ही 6,19,46,000 रुपये अधिकची आहे.
आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. त्यांच्याकडे एकूण शेतजमीन ही 122,88,59,000 रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्या पत्नीकडे 7,52,88,000 रुपये अधिकचे आहे व कौटुंबिक शेतजमीन ही 3,64,06,000 रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे बिगट शेतजमीन ही 1,76,38,000 रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 9,83,33,000 रुपये अधिकचे आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे 2,29,70,000 रुपये अधिकचे निवासी इमारती आहेत. तसेच शाहू छत्रपती यांच्यावरती कोणतेही कर्ज नाही. त्यांची एकूण संपत्ती ही 2,अब्ज 95,59,42,000 रुपये अधिकची आहे. तर शाहू छत्रपती यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.